तू नाही खात बर्गर? हा ना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर खूप दिवस झालं बर्गर नाही खाल्लं, म्हणलं आज चला बर्गर मागू. तर आज झालेली आहे संतोषची पेमेंट आणि ते घेऊन येतात आमच्यासाठी बर्गर. मस्त असं आम्ही सगळे बसून बर्गर खाणार.
आधी
तर आता येत आहेत संतोष घेऊन छानपैकी बर्गर मस्त, आणि आम्ही खाऊ.
आगत ना पोरा म्हणजे आहे.
भावाची पण पेमेंट झाले. तर भाऊ जातोय बाहेर खायला एकटा एकटा. असला भाऊ आहे आमचा, नालायक भाऊ, चिकन फिकन.
ए तुम्हाला हे म्हणलं होतं
तर चला आम्ही व्हेज खाऊ, व्हेज बर्गर खातो आम्ही, आम्हाला चिकन नाही आवडत. तर आता वाट बघतोय बस बसून आम्ही, कधी येत आहेत संतोष आणि आम्ही सगळे खाऊ.
खात्या बघ
आईचं मूड चांगलं नाही आज, आई आहे खूप रागामध्ये. तर आता आल्यावर काय माहिती नाही, बघूयात आता.
काय झालं?
भावासाठी पण घेतलेला बर्गर, पण भावाने मना केलं. मी बर्गर हां त्याचा एक बर्गर मी खाणार आहे, तर त्यांनी नाही खाणार आज.
माझ्याबद्दल माझी सिस्टर खात आहे.
सगळे बर्गर खाणार आहे आम्ही, शिवाय ओंकारला सोडून.
माझे
तेव्हापासून बसून बघतीये मी वाट, अजूनपर्यंत काय आले नाही संतोष.
चला मी जात आहे,
भाऊ जातोय बाहेर खाण्यासाठी, खडूस भाऊ माझा. तर तो जातोय बाहेर खायला आणि आम्ही खाऊ बर्गर.
तुम्ही पण या खायला.
त्याच्या नावचं पण बर्गर मीच खाणार आहे.
बघा असं असतंय का बहीण? हा
जा जी ले बेटा, अपनी जिंदगी जी ले.
असं असतंय का कुठं सांगा?
बहीण अशीच असती, भाऊ असा असताय का, एकटा एकटा खाताय.
हा का? चला ना.
आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहे, आम्ही चिकन फिकन नाही खात.
हा का?
आम्हाला नाही आवडत चिकन बिकन, म्हणून आम्ही नाही खात.
हो का, ठीक आहे.
ज्यांना आवडतंय त्यांनी खुशी खुशी खावा, आम्हाला काय टेन्शन नाही आहे.
पण तुम्हाला चल म्हणलं तरी बी चालत नाही तुम्ही. असं कुठं असतंय का सांगा तुम्ही कमेंट करून.
आम्ही नॉनव्हेज, आम्ही मी हॉटेल पण व्हेज नॉनव्हेज लिहिलेलं असल्याला पण मी हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमध्ये पण मी जात नाही. भलेही व्हेज तिथे किती पण चांगला मिळो, तरी पण मी त्या हॉटेलमध्ये जात नाही. नॉनव्हेज असा शब्द ऐकल्यावर माहिती नाही मला काय होतं, मी त्या हॉटेललाच जात नाही. प्युअर व्हेज असं त्या हॉटेलचं जर नाव असेल तरच मी त्या हॉटेलमध्ये जाते जेवायला. समजलं? आले का बघ बरं भाऊजी.
नाही आले अजून.
फायनली आले बर्गर घेऊन. अरे वा, हे कोणत्या मॅकडॉनल्ड्स मधला बर्गर आहे?
ಆಜಿ ನಿಂಗೆ ಎರಡು ಮೂರು ಸಾರಿ ಫೋನ್ ಮಾಡಿದ ನಾ ಎತ್ತಿಲ್ಲ. ಕಲ್ಯಾಣ ನಗರ್.
कल्याणी नगर मधला बर्गर आणलाय.
ವಾ.
अरे वा.
वाव, बर्गर बरोबर फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड्रिंक पण आणलेले आहेत. मस्त यम्मी. तर चला, छानपैकी आम्ही आता बर्गर खाल्लेला आहे आणि आता जातोय भाजी आणायला. भाजी घेऊन येते. आज फ्रायडे मार्केट लागलेलं आहे आणि आल्यानंतर मग इडली आणि सांबार खाऊ गरम गरम करून.
बाय बाय.
मग आम्ही ब्लॉग एंड क एंड करूयात.
हा, उद्या स- शनिवार आहे ना.
आज शुक्र हा हर वीकला शुक्रवारीच मार्केट खुलतंय.
फ्रायडे लागते रे भैया.
हा, मार्केट भरतंय, आठवडी मार्केट म्हणतात.
फ्रायडे मार्केट कितीकडे रोडला. हा, आठवडा बाजार.
ಹಿಂಗೆ ಸರಳ ಮಕ್ಕೋಗಿ.
तर चला, मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. भाजी घेऊन आले आणि मग आता झोपतोय आम्ही सगळेजण. उद्या अजून भरपूर कामं आहेत. उद्या सॅटर्डे, पिल्लूचा वाढदिवस पण येणार आहे आता. आमच्या पिल्लूचं वेनसडेला आमच्या पिल्लूचा वाढदिवस आहे.
Wednesday my last exam.
छान अशा बांगड्या घालून आले मी बघा, ग्रीन कलर. खूप दिवसानंतर बांगड्या घातल्या, असंच मन केलं म्हटलं बांगड्या घालून घ्यावं. तर चला, बाय.